जिंतूर येथे देखील मागील दोन आठवड्यापासून जनावरांची खरेदी विक्री बंद असून जनावरे खरेदी विक्री करणारे व्यापारी आणि कुरेशी समाज यांच्यावर होत असलेल्या अन्यायाची दखल घेण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. गोरक्षेच्या नावाखाली गोरक्षक आणि इतरांकडून हा अन्याय केला जातो आणि त्यामुळे मागील दोन आठवड्यापासून जिल्ह्यात जनावरांची खरेदी विक्री बंद झाली आहे. याचा फटका शेतकऱ्यांना देखील बसत आहे आणि त्यामुळे हा अन्याय दूर करून न्याय देण्यात यावा अशी मागणी कुरेशी समाजातर्फे देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. जिंतूर तहसीलदारांना कुरेशी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले असून यामध्ये जनावरांच्या खरेदी, वाहतूक या संदर्भात स्पष्ट नियमावली देऊन संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच व्यवसायासाठी येणाऱ्या अडचणी देखील दूर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज पंचवीस जुलै वार शुक्रवार महाराष्ट्रात कुरेशी बिरा कुरेशी बिरादरीच्या वतीने ठरल्याप्रमाणे जिल्हावाईज, तालुकावाईज तहसील कार्यालय इथे शुक्रवारची नमाज पठण करून निवेदन देण्याचं ठरवलं होतं. नियोजित आमच्या संघटनाप्रमाणे आमच्या समाजाच्या जे मोठे आमचे तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांनी असा निर्णय घेतला की कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या कुठंतरी थांबला पाहिजे. वारंवार आमच्या समाजाने प्रयत्न केला पण ते काय कुठं थांबायला तयार नाही. शेवटी समाजाने उपासमारीचा पण निर्णय घेतला की उपासमारी एक प्रथा उपासमारी सहन करू, पण हे अन्याय अन्याय अत्याचार कवरक सहन करायचा. सांगायचा उद्देश असं म्हणजे की विविध संघटनाकडून होत असलेला अत्याचार माझ्या शेतकऱ्यावर, व्यापारी बांधवावर, कुरेशी समाज आणि शेतकरी समाज हा एक पारंपरिक जुळलेला संबंध आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही पाहतो, आमच्या पिढ्यांना पिढ्या गेल्या की शेतकरी संघ शेतकरी समाज आणि शेतकरी आणि व्यापारी हे यांची जुळलेली जुनी फार अशी नाल आहे. त्या त्या उद्देशाने आज तहसील कार्यालय जिंतूर इथं समस्त जिंतूर तालुक्याची कुरेशी समाज हे निवेदन द्यायला आलतं की हे निवेदन द्यायचं तहसीलदार साहेब मार्फत महाराष्ट्राच्या शासनाला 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 कळवायला पाहिजे. कळवायसाठी आम्ही हे निवेदन घेऊन आलो होतो की समाजावर होणारा अत्याचार, व्यापाऱ्यावर होणारा अत्याचार, ज्या ज्या गोष्टीची मान्यता आहे, ज्या जनावरांची मान्यता असून पण त्यांच्यावर पण विनाकारण गैर पद्धतीनं गुन्हे दाखल होतात. जसं की सांगायचं म्हणजे म्हस म्हैस आहे, रेडा आहे, वगार आहे, त्याची परवानगी असून सुद्धा वाहतूक वाह वाहनदार वाहनधारक वाहतूक करीत असताना क्षमतेपेक्षा कमी असो की क्षमतेपेक्षा जास्त असो, विविध संघटनाचे लोक गैरपद्धतीनं त्यांची अडवणूक करतात, पोलिसांची मदत घेऊन त्यांच्यावर मॉब लिंचिंग सारखे मारहाण करतात. ते गाडीसोबत एक किंवा दोन माणसं असतात, हे दहा पाच लोक येऊन विविध संघटनाची नावं सांगून त्यांच्यावर गैरपद्धतीची मारहाण करतात, त्यांचे पैशाची लूटमार करतात आणि पोलिसाच्या स्वाधीन करतात आणि पोलीस त्याच्यावर कायदा म्हणजे त्याच्यावर कारवाई करतात की जाण म्हणजे काही शेताच्या कामा उपयोगी येणारे जनावरं, बैल, दुधाच्या दुधाल गाई, म्हशी असे बी जनावर असले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल असे करतात की हे कतलखान्याच्या उद्देशानं जात असलेल्या याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे हे कुठंतरी थांबला पाहिजे, शासनाने याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे. यामुळं हे आमचा समाज आमचा समाज आज न्याय मागतोय. आज रोजी आमच्या समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा समाज कुरेशी समाज अतिशय बिछडा समाज आहे, अस्वच्छलित व्यवसाय करत आहे, तरी या समाजाला जर कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे, कारण की हे समाज ही महाराष्ट्रात राहणाराच आहे. आमच्या पिढ्याना पिढी हे भारत देशातच आमचे वंशज जन्मलेले आहे आणि इथंच मरणार आहे. हे समाज पण ह्या महाराष्ट्र शासनाच्या कुठंतरी निगराणीत येत आहे आणि समाजाची महाराष्ट्र शासनानं कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे ह्या अपेक्षानं आम्ही महाराष्ट्राच्या सरकारकडे पाहतोय. श्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस किंवा त्यांच्यासोबत असलेले सर्व महाराष्ट्रातले मंत्रिमंडळातले मंत्री महोदय, आमदार महोदय यांनी कुठेतरी शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची आणि कुरेशी समाजाची दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे हे मागणीच्या उद्देशानं आम्ही आज जिंतूर तालुका जिंतूर तहसीलवर सर्व समाजाच्या वतीनं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि आमची प्रमुख मागणी हेच आहे की आम्हाला व्यापार करायला काय म्हणजे गोवंश कायद्याचा आमचा समाज शंभर टक्के स्वागत करतो, याच्या अगोदर बी केलेला आहे, आज बी करतो आणि उद्याही करणार. शासनाच्या विरुद्ध जाऊन आमचा समाज कोणताही गैरवर्तणूक याच्या अगोदर केलेली नाही आणि पुढेही करणार नाही अशी मी गवाही देतो समाजाच्या वतीनं. आणि कुठेतरी आम्हाला आम्हा आम्हा आमच्या माझ्या समाजाला, माझ्या शेतकऱ्याला, माझ्या व्यापारी बांधवाला कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे अशी शासनाकडून अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.